उरणमधील yashashree shinde हत्याकांड प्रकरणातील आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी dawood shaikh ला आज पनवेल सेशन कोर्टामध्ये हजर करण्यात आले होते. कोर्टाने त्याची रवानगी पोलीस कोठडीमध्ये केलेली आहे. आरोपी विरोधात चार कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यशस्वीच्या हत्येनंतर dawood shaikh ला चौथ्या दिवशी कर्नाटकातील गुलबर्गा येथून अटक करण्यात आली होती. आरोपीने यशस्वीच्या हत्येची कबुली दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या yashashree shinde या हत्येप्रकरणी उरण पोलिसांनी आरोपी dawood shaikh ला मंगळवारी अटक केली आहे. कर्नाटकातल्या गुलबर्गा येथून dawood shaikh ला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याला उरण येथे पोलीस घेऊन आले. पोलिसांनी कसून चौकशी केली असता दाऊदने गुन्ह्याची कबुली दिली आहे. लग्नाला नकार दिला म्हणून यशस्वीची हत्या केली असल्याचे त्याने कबूल केले. दाऊद विरोधात पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आता यशस्वीला शिवीगाळ केल्याप्रकरणी dawood shaikh विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे.